नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मी तर मजेत आहे. आता मी काल दिवसभर पूर्ण आराम केला आणि आता अभ्यास चालला आहे. उद्या पेपर आहे, एन्व्हायरमेंटचा पेपर आहे उद्या माझा. मी डायरेक्ट इथूनच रेडी होऊन जाणार आहे. तर आता मम्मी करते जेवण, बघू काय स्पेशल करते ती विचारूया आपण तिला. मम्मी काय बनवतेस जेवणामध्ये?
आज मी टमॅटोची चटणी, वरण आणि आमरस आणि चपाती.
ओके, तर आज जेवायला खूप मजा येणार आहे.
इकडे पप्पा टी व्ही बघत हॉलमध्ये जेवायला बसलेत.
इकडे आमची आई बसली जेवायला. आई हाय बोल. आणि जेवण आलेलं आहे. जेवणात आहे आमरस, मटकीची आमटी, टॅमॅटोची भाजी, चपाती, वरण पण आहे. बट मला मटकीची आमटी होती म्हणून मी मटकीची आमटी घेतली आहे. चला तर जेवूया. मम्मी पण जेवायला बसली इकडे आणि आता सगळेच मिळून आम्ही जेवतोय. इथे मम्मी ऑलिव्ह आणि स्नोवीला क्लीन करते त्यांचं घर वगैरे.
इकडे मी, आई, पप्पा फ्रूट्स खात बसलो आहे. बाकी मम्मी आणि विनूला फ्रूट्स आवडत नाही. मी आणि पप्पाच जास्त फ्रूट्स खातो. तर आम्ही इथे मस्त टी व्ही बघत फ्रूट्स खात बसलो आहे. तर सकाळी खूप गडबड झाली, त्यामुळे शूट करायला भेटलं नाही. आता मी आली आहे विट्याच्या स्टँडवरती. आता मी निघाली आहे, बससाठी वेट करते आहे.
सकाळी मी बारा वाजता निघाले होते, जेवण वगैरे सगळं आवरून निघाले होते. मी पोचले टू थर्टीला. कॉलेजचा युनिफॉर्म घालून निघाले होते, बट मी कॉलेजला नाही गेले कारण की चार वाजता पेपर होता. रूमवरती आले, फ्रेशन अप झाले, थोडासा अभ्यास केला. त्यानंतर एक्झामसाठी गेले. एक्झाममध्ये फोन अलाउड नव्हता, त्यामुळे शूट काही केलेलं नाही. आली परत माझा ऑनलाईन क्लास होता. So six thirty to eight thirty me class घेतला. त्यानंतर मस्त जेवण करून घेतलं. घरून येताना येऊ वाटत नव्हतं, बट काय करणार, एक्झाम आहे, कॉलेज यावंच लागतं. दरवेळेसची फिलिंग तीच असते, येऊ वाटत नाही बट यावं लागतंच. आता माझा नेक्स्ट पेपर अकरा तारखेला आहे, फॉरेन्सिक सायन्सचा पेपर आहे अकरा तारखेला. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि खूप भरभरून प्रेम द्या. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत शुभरात्री, बाय.